महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेला कालू धबधबा सौंदर्याने मनमोहक, पण प्रवाहाने भयानक. आता प्रवाहाने भयानक असं मी का म्हटलं? कारण याच धबधब्यावर एका पर्यटकाचा पाय घसरतो आणि तो थेट पाण्याच्या उंच धारात अडकतो. काही क्षणात परिस्थिती गंभीर बनते, पण गावातील धाडसी युवक संदीप साबळे आणि खिरेश्वर गावचे ग्रामस्थ त्या ठिकाणी धाव घेतात.
हा, द्या द्या, त्यांना द्या.
खूप प्रयत्न करून दोरी आणि धैर्य यांच्या मदतीने ते त्या व्यक्तीचा जीव वाचवतात. मित्रांनो, ही घटना शिकवते, निसर्ग खूप सुंदर आहे, पण त्याचं भान ठेवणंही तितकंच महत्त्वाचं आहे. साहस करताना सुरक्षितता हीच खरी शौर्याची कसोटी असते. मित्रांनो, ही कृती अत्यंत धोकादायक होती आणि असे करण्याचा प्रयत्नही करू नका. हा व्हिडिओ फक्त जनजागृतीसाठी बनवलेला आहे.